नमस्कार. अर्णव त्याच्या मामाला म्हणत असतो, मामा, तो राकेश मुंबईतच आहे आणि त्याचा आपल्याला बंदोबस्त करायला पाहिजे. तेव्हा लगेच मामा बोलतो, काय, तो राकेश मुंबईत आहे? अरे अर्णव, काय बोलतोयस तू? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो, काही करून आपल्याला त्याचा बंदोबस्त करावा लागणार, नाहीतर सगळं काही फिसकटेल, कळतंय का? तेव्हा मामा बोलतो, काळजी करू नकोस, मी काय ते बघतो, मी सगळं अगदी व्यवस्थितच करतो, काही काळजी करायची गरज नाही. हे ऐकताच अर्णव बोलतो, मामा, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण कितीही काही झालं तरी तो राकेश काय लायकीचा आहे तुला तर माहितीच आहे ना. तेव्हा मात्र राकेश इकडे रस्त्याने जात असतो आणि त्याच्या पाठी गुंड लागलेले असतात. तो पळ पळ पळत असतो. तेवढ्यात मात्र तो अंजलीच्या गाडीला येऊन धडकतो आणि खालीच पडतो. त्यावेळेला अंजली मोठ्याने ओरडते, अहो अहो, तुम्ही इथे कसे काय? राकेशच्या डोक्याला रक्त असतं. त्यावेळेला लगेच राकेश खूपच घाबरतो आणि म्हणतो, राणी सरकार, अहो मी आजच आलो आणि तुम्हाला म्हटलं सरप्राईज देईन, पण कोणीतरी गुंड माझ्या पाठी लागले. तेव्हा लगेच अंजली बोलते, असं काही नाही, हा तुमचा भास आहे, चला बघू तुम्ही घरात. तेव्हा राकेश स्वतःशीच बोलतो, नाही नको, मी जर का तिकडे गेलो आणि ईश्वरीजींना ते कळालं की मी त्यांचा माणूस आहे तर ईश्वरीजी कदाचित मला घराबाहेर काढतील, माझा अपमान करतील, त्यापेक्षा मी नाही येणार. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, अहो कुठे हरवलात, अहो बोला तरी. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, काय येणार राणी सरकार, मी फक्त तुम्हाला भेटायला येणार होतो, पण खरं सांगू का, आता माझ्याकडे वेळ नाही, खूप महत्त्वाचं काम आहे. राणी सरकार, तुम्ही नाही मला समजून घेणार तर कोण घेणार? तेव्हा लगेच अंजली बोलते, काय आहे ना हो, आता माझ्यातली सुद्धा सहनशक्ती संपत चालली आहे, मला सुद्धा तुमची गरज लागते आणि तुम्ही मात्र माझा विचारच करत नाही आहात. अहो जरा तरी तुम्ही माझा विचार करा, जरा तरी. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला राकेश बोलतो, राणी सरकार, अहो असं काय करताय, प्रत्येक वेळेला तर मी तुमच्या सोबतच असतो ना, फक्त याच वेळेचं ॲडजस्ट करायला सांगतोय ना, प्लीज प्लीज राणी सरकार, तुम्ही ॲडजस्ट करा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, चला मी नेते ना तुम्हाला घरात. तेवढ्यात अर्णव आणि ईश्वरी पाटील येत असतात. अर्णव आणि ईश्वरी पाठून येताच ती मोठ्याने बोलते, अंजलीताई, अंजलीताई इथे काय करताय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, वाट लागली, आता काय करावं तेच कळत नाहीये, पण आता मात्र सगळं काही सावरून घ्यावं लागेल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. पण काय करू मला तेच समजत नाही. तेवढ्यात मोठ्यानी ईश्वरी हाक मारते, अंजलीताई, अंजलीताई चला. अहो अहो अर्णव सर, ते राकेशजी आहेत ना? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कुठे आहेत? काही काय बोलता आणि कोण राकेश? सारखं आपलं राकेश राकेश करत असता. ईश्वरीजी, तुमचं माझ्यासोबत लग्न झालं हे तुम्हाला कळत नाही का? आणि मला त्या राकेशचा खूप राग येतोय. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, मला तुमच्या रागाशी संबंधच काय? तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही वागताना तसंच मी मला पाहिजे तसं वागणार. तुम्ही माझ्याशी अशा पद्धतीने बोललेलं मला आवडणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडचिड करत असतो. राकेश म्हणतो, अगं काय झालंय काय? मी सांगतोय ना मला नाही यायचं म्हणून, मला लपू दे. तेव्हा लगेच अंजली बोलते, अहो काय झालंय का? तुम्ही असे का वागताय? अहो जरा तरी नीट बोला ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय बोलायचं? अरे हिने तर भर मीटिंगमध्ये माझा अपमानच केला. मला नाही नाही ते खरं सांगायचं तर बोलली, पण आता मी काय करू तेच मला कळत नाही. कसा सामोरा जाऊ या सर्व प्रश्नांना? तेवढ्यात ईश्वरी आणि अर्णव तिथे येतात. त्यावेळेला ईश्वरी बोलते, राकेशजी, राकेशजी तुम्हाला डिस्चार्ज कधी मिळाला? तेव्हा लगेच अंजली बोलते, ही काय बोलतेय, हे सगळं खरं आहे का? तेव्हा मोठ्यानी ईश्वरी बोलते, प्लीज प्लीज ताई समजून घ्या, प्लीज ताई तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. खरं सांगायचं तर ही दुसरी तिसरी कोणी नसून माझं ज्या माणसाशी लग्न ठरलंय ना तीच माणसं आहेत. हे ऐकताच मोठ्यानी ईश्वरी असं बोलताच अंजली बोलते, तू काय बोलतेस कळतंय का? अगं माझा नवरा तुझ्याशी लग्न का करेल? त्यावेळेला ईश्वरी बोलते, ते मला माहिती नाही तुमचा नवरा माझ्याशी लग्न का करेल ते, पण मी मात्र आता स्वतःच आले तुमच्याशी बोलायला. हे बघा, मला तुमच्याशी वाद घालायचा नाहीये, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला वाचवणार नाही. तुम्हाला असं वाटलं की मी काही ना काहीतरी व्हायरल होईल आणि कदाचित असा काही घडवून आणेन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची हा. आता मात्र तुमची वाट लावायला ही ईश्वरीच पुरेशी आहे. आणि लवकरात लवकर ईश्वरी राकेशच्या जवळ जाते आणि त्याच्या सटासट कानाखाली खेचते. त्यावेळेला राकेश म्हणतो, ईश्वरी तुझी हिंमतच कशी झाली तेव्हा अंजली बोलते, तिची हिंमत, तिने जे केलंय ना ते योग्यच केलंय, तिने काहीही चुकीचं केलेलं नाही. खरं सांगायचं तर मला तिने सगळं काही सत्य सांगितलं, पण मी मात्र इग्नोर करत होते. पण आज मात्र तुम्ही घरात यायला नकार देत होतात ना, तेव्हाच सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्या आणि तेव्हाच सगळं माझ्या समोर आलं. राकेश, तुम्ही दिसताय ना तसे नाही आहात, एक नंबरचे खोटारडे आहात, खोटारडे. तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार, राणी सरकार असं नका करू. राणी सरकार माझं ऐकून तरी घ्या ना. राणी सरकार, मला तुमच्या बोलण्याचा त्रास होतो. तुम्ही जर का माझ्या आयुष्यातून निघून गेलात तर मी कोणाकडे बघायचं? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, लाज नाही का वाटत तुम्हाला? अहो जरा तरी लाज बाळगा. खरं सांगायचं तर तुम्ही सुधारणार आहात की नाही? तेव्हा लगेच राकेश बोलतो, राणी सरकार तुम्ही काहीतरी चुकीचा अर्थ काढताय आणि माझ्याशी भांडताय. राणी सरकार प्लीज प्लीज जरा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, जाऊ देत ना, तसंही या माणसाशी मला आता कोणता संबंध ठेवायचा नाही. हा माणूस म्हणजे माझ्या आयुष्याला कीड लागलेली आहे आणि या माणसाशी बोलायची इच्छा सुद्धा माझी नाही. तेव्हा त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलं, आता मला कोणताच विषय ताणायचा नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे आता मी एकेकाची वाट लावायला तयार आहे. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो आणि ईश्वरी जोरात राकेशला ढकलून देते आणि त्याला म्हणते, आत्ताच्या आता माझ्या आयुष्यातून निघून जा. तुला तर शिक्षा होणारच, पण ती कायद्याने, मी तुला सोडणार नाहीये. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अंजली बोलते, राकेशजी तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तुम्ही मात्र ज्या पद्धतीने माझ्याशी वागलात ना ती पद्धत चुकीची होती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी आणि अंजली मिळून राकेशला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.